चला तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलवर. चला तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत व कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी येथील कापसाचे लाईव्ह बाजार भाव. जर तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा व बाजूच्या बेल आयकॉनला दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणीची पहिली पावती आहे. त्यामध्ये फरदड कापसाला भाव मिळालेला आहे 6545 रुपये. आपल्याकडे परभणीची दुसरी पावती आहे. त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे 8015 रुपये. आपल्याकडे परभणीची तिसरी पावती आहे. त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे 8025 रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी जास्तीत जास्त भाव होता 8030 रुपये. सरासरी भाव होता 7960 रुपये. कमीत कमी भाव होता 5600 ते 6550 फरदड. गाडी संख्या होती 75. आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती मानवतची पहिली पावती आहे. त्यामध्ये नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मिळालेला आहे 7900 रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत जास्तीत जास्त भाव होता 7960, कमीत कमी भाव होता 7770, सरासरी भाव होता 7840 रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत कापूस खरेदी लिलाव दिनांक 12/4/2025 रोजी हनुमान जयंती, दिनांक 13/4/2025 रोजी रविवार साप्ताहिक सुट्टी व दिनांक 14/4/2025 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सुट्टी असल्याकारणाने दिनांक 12/4/2025 ते दिनांक 14/4/2025पर्यंत कापूस लिलाव बंद राहील, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व Amhi Shetkari Amchi Sheti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.